हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात मैत्रिणींनो? आय हो तुम्ही मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आज आहे लक्ष्मीपूजन आणि तर मस्त तसं मी हळदीचं लेपनाची तयारी करत आहे. सकाळी सकाळी माझी छान अशी आंघोळ वगैरे झाली, आवरली होती. तर म्हणलं की आधी पटकन हळदीचं लेपन करूया, म्हणजेच हळदीचं लेपन सुकेपर्यंत देवपूजासुद्धा करता येईल. तर इथं हळदीचं लेपन करण्या घेतलेलं आहे. अगदी दोन चमचे हळद घेतलेली आहे, साधं पाणी टाकलेलं आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे. गोमूत्र जास्त नाही घ्यायचं कारण हळदीचा कलर लालसर होतो. तर ना मी यावर्षी म्हणजेच की पहिल्यांदाच इथं लक्ष्मीपूजन करणार आहे. नाहीतर मी गावी जाते ना प्रत्येक वर्षी दिवाळीला, पण यावर्षी दिवाळीची तयारी सगळी इथंच केलेली आहे कारण माझी डिलिव्हरीची डेटसुद्धा आहे. सो त्याच्यामुळे मला प्रवास नव्हता करायचा म्हणून मी गेलेले नाही गावी. म्हणूनच ना माझी आईसुद्धा आलेली आहे गावाहून, तर त्याच्या संदर्भातला व्हिडिओ उद्याच्याला येईल. तर इथं ना छान असं मी हळदीची पेस्ट करून घेतलेली आहे आणि एकदम असं हाताने न लावता हळद चमच्याने लावत आहे. हाताने हळद लावलेली ना व्यवस्थित नाही बसत. तर हळदीच्या लेपनामध्ये फक्त मी साधं पाणी आणि गोमूत्र घेतलेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अत्तर वगैरे टाकू शकता, जे की आता बाजारामध्ये स्प्रे वगैरे अत्तर खूप छान छान भेटत आहे, पण माझ्याकडं ते ते अत्तर वगैरे नव्हतं. मग मी ना साधे हळद आणि पाणी आणि गोमूत्र घेतलेलं आहे, त्यांनीच मी हळदीचं लेपन करत आहे. हळदीचं लेपन केलं ना घरात खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. तर आता ना हळदीचं लेपन मी आधी करून घेते आणि मगच छान अशी रांगोळी दिवे वगैरे लावल्यानंतर, दिवाळी तर दिव्यांशिवाय अपूर्ण आहे, दिवे तर पाहिजेच पाहिजे. तर ना मी छान असे रा हळदीचं लेपन करून घेतलं, रांगोळी काढली आणि उंबरा पूजन करून घेतलं आणि दोन्हीकडच्या दोन साईडला दिवे लावलेले आहेत. आज गोमाताची पावलं आलेले आहेत, गोपद्म. तर आज लक्ष्मीपूजन निमित्त छान अशी रांगोळी, असं मी गुरुवार शुक्रवार काही सणवार असला की हळदीचं लेपन तर असतंच असतं. तर छान असं हळदीचं लेपन झालेलं आहे. आता पटकन देवपूजा पहिली करून घेते. तर माझी देवपूजा वगैरे झाली, स्वयंपाक वगैरे झाला. तर मग आई आलीच होती, तर आईनं थोडं फराळाचं आणलेलं आहे, पण म्हणलं की आज लक्ष्मीपूजन आहे, आपल्या घरचं पण गोडाचं काहीतरी पदार्थ असावा म्हणून अगदी थोड्याशाच करंज्या केलेल्या आहेत आणि थोडीशी शंकरपाळी केलेली आहे. आईनं भरपूर सारं काही आणलं होतं, पण म्हणलं की आपल्या घरातल्या नैवेद्यासाठी करंजी वगैरे बनवूया म्हणूनच मग थोडंसंच मळलं होतं अगदी करंज्याचं, दहा पंधराच करंज्याचं, कारण आईने एवढं सगळं आणलेलं आणि नंतर मग संपायला नको आणि जास्त दिवस झाले की तेलकट वास वगैरे येईल म्हणून मग मी काय केलं की थोडंसंच केलेलं आहे. आणि एक प्लेट कर शंकरपाळी आणि दहा पंधरा करंजा एवढंच केलेलं आहे घरी मी. बाकीचं सर्व तर काही आईनं आणलं होतं. तर करंजा करून घेतल्या होत्या. तो काही व्हिडिओ मी सगळा शूट करत बसलेले नव्हते, कारण म्हणजे आई माझी गावाकडून आलेली आहे, तर तिला जास्त व्हिडिओमध्ये यायला नाही आवडत किंवा अनकम्फर्टेबल फील होतं तिला, मग उगाच नको म्हटलं. करंजा वगैरे करून घेतल्या आणि मी तळून घेतल्या, कारण म्हणलं की मीच तळते, आईला नको उभा राहायला उगाच जास्त तिचा पाय वगैरे दुखतो ना. सो मी करंजा वगैरे तळल्या आणि हे एवढ्या दिसतात ना तेवढ्या मी शंकरपाळ्या तेवढ्याच बनवलेल्या आहेत. खूप छान झालेल्या आहेत शंकरपाळे, एकदम कुसकुशीत झालेल्या आहेत. ती रेसिपी काय शेअर नाही केली, कारण सर्वांनाच हे पदार्थ येतात आणि सर्वांच्याच घरी सेम पद्धतीनेच बनत असतात. आणि हो, स्वारी बरं का, कारण फटाक्यांचा आवाज खूप येतो आहे व्हॉइस ओव्हर करताना, आता काहीच मी करू शकत नाही इथं. तर दिवाळी आहे म्हटल्यानंतर फटाके तर होणार उडणारच, तर त्याला आपण काहीच नाही करू शकत. तर बघू शकता एवढ्या करंज्या बनवलेल्या आहेत आणि दोन पुऱ्यासुद्धा बनवलेल्या आहेत. गौरीला पुरी आवडते खायला. तर करंज्या मी लालसरच जरा तळलेल्या आहेत, कच्च्या नाही ठेवलेल्या. लालसर खूप छान लागतात, टेस्टी लागतात, म्हणून प्रत्येकाची चॉईस वेगळी असू शकते बरं का. आणि छान अशा शंकरपाळ्यासुद्धा खूप सारे लेअर सुटलेले बनलेल्या होत्या आणि एकदम कुसकुशीत खूप सुंदर झाल्या होत्या. दोन्ही पदार्थ मी बनवले होते, तर अगदी मोजून मापून बनवलं ना, सगळं व्यवस्थित होतं. तर असो हे दोन पदार्थ आज लक्ष्मीपूजनसाठी माझ्याकडून नैवेद्यासाठी बनलेले आहेत. दुसरं मी काहीच बनवत बसलेले नाही आहे, कारण तेवढं मला आता होत पण नाही आणि आणि त्याच्यासाठीच ना आईनं गावाकडून आणलं होतं. सो त्याच्यामुळं हे दोन पदार्थ तरी मी बनवू शकले, ह्याचा खूप समाधान आहे. तर हे सगळं आवरलं, आता मस्त असा चहा वगैरे करते आणि आता वाजलेले आहेत चार. तर आता आणि लक्ष्मीपूजनची तयारी पण करते हळूहळू, कारण सगळंच एकदम असं होणार नाही, जसं जमेल तसं करत आहे मी. इथं लक्ष्मीपूजन करतानाचा व्हिडिओ काही घेत बसलेली नाही आहे मी, डायरेक्ट लक्ष्मीपूजन केलेलं दाखवत आहे. तर हे बघू शकता तुम्ही, मी साधं सिंपल असं केलेलं आहे लक्ष्मीपूजन.
तर अशी होती आजची पूजा. जशी जमेल तशी, जशी मला येते तशी मी केलेली आहे. कोणाची पद्धत थोडीशी वेगळी असू शकते. जे चुकलं असेल ते माझं असेल, जे बरोबर असेल ते देवी आईचं असेल, असं म्हणून मी सगळी पूजा वगैरे छान अशी केलेली आहे. घरात खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हीसुद्धा दिवाळी छान अशी एन्जॉय करत असाल, कोणी सासरी असेल कोणी माहेरी असेल, तर छान असं सगळ्यांचंच लक्ष्मीपूजन झाले असेल, तर छान असा हा सण तुम्ही एन्जॉय केला असेल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर सर्वांना बाय.